The Amalner urban cooperative urban बँकेचे chairman Pankaj Mundade, vice chairman Ranjit Shinde यांनी आपल्या पदाचा एक वर्ष कार्यकाळ पूर्ण करून नुकताच स्वेच्छेने राजीनामा दिला असून संचालक मंडळाने सदर राजीनामा मंजूर केला. बँकेचे ज्येष्ठ संचालक प्रवीण जैन हे सभेच्या अध्यक्षस्थानी होते. अमळनेर अर्बन बँकेचे चेअरमन पंकज मुंदडा यांनी वर्षभर केलेल्या भरीव कामगिरीसाठी संचालक मंडळाने केलेल्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त केले. तर व्हाईस चेअरमन रणजित शिंदे यांनी नवीन संचालक म्हणून विश्वासाने दिलेल्या संधीबद्दल उपस्थित संचालकांचे आभार मानले. यावेळी बँकेचे संचालक, व्यवस्थापक उपस्थित होते. गणेशोत्सव आणि ईद सण एकत्र येत असल्याने सामाजिक ऐक्याच्या दृष्टीने क्रियेला प्रतिक्रियेने उत्तर देण्याऐवजी साधेला प्रतिसाद देऊन शांततेत सण साजरे करा, असे आवाहन dysp Vinayak कोते यांनी मुस्लिम बांधवांना केले. गणेशोत्सव काळातच नवव्या दिवशी विसर्जन मिरवणुकीच्या दिवशी ईद सण येत असल्याने कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी पोलीस स्टेशनला मुस्लिम बांधवांची बैठक आयोजित केली होती. यावेळी पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी ईदचा जुलूस अथवा मिरवणूक काढण्यासाठी प्रत्येक गटाला जबाबदारी निश्चित करण्यासाठी स्वतंत्र परवानगी काढणे गरजेचे असल्याचे सांगितले. यावेळी मुस्लिम पंचमंडळ आणि ईदगाह समिती, कब्रस्थान समितीतर्फे ईद मिरवणुकीत डीजेला पूर्णपणे बंदी असेल, डीजे सहभागी करणार नाहीत असे सांगून दोन्ही धर्माच्या मिरवणुकीत समाजकंटकांनी गैरफायदा घेत वातावरण अशांत करू नये म्हणून मुस्लिम बांधवांनी ईदची मिरवणूक गणेशोत्सव आटोपल्यानंतर आठ तारखेला काढण्याचा निर्णय जाहीर केला. यावेळी काही बांधवांनी प्रक्षोभक गाणे वाजवणाऱ्या डीजेंना आवर घालण्याची मागणी केली. मुस्लिम बांधवांनी घेतलेल्या निर्णयाचे दोन्ही अधिकाऱ्यांनी व समाजातील इतर नागरिकांनी स्वागत करून कौतुक केले आहे. या बैठकीस ईदगाह मुस्लिम ट्रस्टचे अध्यक्ष नसिरुद्दीन हाजी, सचिव अकलाक मौलाना, रज्जाक शेख, रियाज मौलाना, फिरोज मिस्त्री, मुख्तार खाटीक, नावेद शेख, इम्रान खाटीक, रियाज शेख यांच्यासह शहरातील प्रतिष्ठित मुस्लिम बांधव हजर होते. आभार सिद्धांत शिसोदे यांनी मानले. अमळनेर तालुक्यातील मारवड मंडळात एकोणतीस ऑगस्ट रोजी एकशे वीस मिलीमीटर पाऊस झाल्याने वासरे येथील वस्तीत पाणी शिरल्याने सुमारे ऐंशी घरातील अन्नधान्य व जीवनावश्यक वस्तूंचे नुकसान झाल्याने ते कुटुंब उघड्यावर आले आहेत. अमळनेर तालुक्यात अतिवृष्टी झाल्याने अनेक ठिकाणी वस्त्यांमध्ये पाणी व गावांचा संपर्क तुटला, शेतांचे अतोनात नुकसान झाले. उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा यांनी तातडीने ग्राम महसूल अधिकारी व इतर कर्मचाऱ्यांना आपदग्रस्तांच्या मदतीला पाठवले.
वासरे येथील जिल्हा परिषद शाळेच्या मागील गल्लीतील लोकांना पुराच्या पाण्यातून सुखरूपपणे बाहेर काढून त्यांना समाज मंदिरात तसेच गावातील उंच ठिकाणी असलेल्या घरांमध्ये राहण्याची सोय करण्यात आली. सुमारे ऐंशी कुटुंब उघड्यावर आली आहेत. काहींची घरे पडली तर सर्वांच्या घरातील संसार उपयोगी वस्तू, अन्नधान्याची नासाडी झाली. इतर गावकरी मदतीला धावले आणि त्यांच्यातर्फे उघड्यावर पडलेल्या कुटुंबाच्या भोजनाची व्यवस्था करण्यात आली. दुसऱ्या दिवशी ग्रामपंचायतीने त्यांना शिधा वाटप केले, तर कळमसरे, निम, शहापूर येथील अडकलेल्या लोकांना बाहेर काढून त्यांना ग्रामपंचायत व तलाठी कार्यालयात हलविण्यात आले आहे. तसेच टाकरखेडा येथे ढगफुटी सदृश पावसामुळे हजारो हेक्टर मका, कपाशी आणि उडीद, मूग पिकांचे नुकसान झाले आहे. पिके शेतात आडवी पडली आहेत. घटनास्थळी खासदार स्मिता वाघ, माजी जिल्हा परिषद सदस्य जयश्री पाटील, भैरवी पलांडे, डॉक्टर अनिल शिंदे यांच्यासह प्रशांत धमके यांनी वासरे व इतर गावांना भेटी देऊन आपदग्रस्तांचे सांत्वन केले. खासदार वाघ आणि आमदार अनिल पाटील यांनी प्रशासनाला तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या. दुसऱ्या दिवशीही पाऊस सुरू असल्याने तालुक्यात नेमके किती नुकसान झाले हे कळू शकले नाही. श्री मंगळ जन्मोत्सव महामंगल प्रसंगी तीन दिवसीय महासोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. त्यात तीन दिवस विशेष महापूजा आयोजित केल्या आहेत. महासोहळ्याअंतर्गत एकतीस ऑगस्ट रोजी नवकुंडी महाविशेष शांतियाग दोन सत्रात होणार आहे. यासाठी देशभरातील विविध क्षेत्रातील बहात्तर यजमान सपत्नीक सहभागी होणार आहेत. मंदिर प्रांगणातील माता भैरवी व श्री कालभैरव यांच्या विश्वातील एकमेव त्रिशूलात्मक मंदिराचा कलशारोहण फैजपूर येथील महामंडलेश्वर श्री जनार्दन महाराज यांच्या शुभहस्ते होईल. जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन व अन्यही काही मान्यवर पूजा दर्शनासाठी येणार आहेत. तर मंगळवारी दोन सप्टेंबर रोजी श्री मंगळदेवाचा जन्मोत्सव महासोहळा होणार असल्याने विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. एकतीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ ते दुपारी बारा आणि दुपारी तीन ते सायंकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान दोन सत्रात प्रत्येकी छत्तीस यजमान असे एकूण बहात्तर यजमानांच्या हस्ते नवकुंडी महाविशेष शांतियाग होईल. कलशारोहणाच्या द्विकुंडीय महापूजेत नऊ यजमान सहभागी होतील. पूर्णाहुतीनंतर सायंकाळी सहा वाजता महाआरती होऊन सर्व यागांची सांगता होईल. भाविकांनी या महासोहळ्याचा लाभ घेण्याचे आवाहन मंगळग्रह सेवा संस्थेतर्फे करण्यात आले आहे.
अमळनेर तालुक्यात शुक्रवारी दुपारी मुसळधार पाऊस झाल्याने अमळनेर तालुका जलमय झाला. समाधानकारक पाऊस झाल्याने तालुक्यातील जलपातळी वाढण्यास मदत होणार आहे. यामुळे तालुक्यातील भविष्यातील पाणीटंचाई कमी होण्यास मदत होणार आहे. तालुक्यात जून महिन्यात जेमतेम पाऊस पडला. मध्यंतरी पावसाने उघडीप दिल्याने मका, ज्वारी, बाजरी, मूग, उडीद, कापूस पिकांना फटका बसला आहे. मात्र पोळ्याला पुन्हा पावसाचे दमदार आगमन झाल्याने पिकांना जीवदान मिळाले होते. शुक्रवारी पावसाने जोरदार बॅटिंग केल्याने तालुक्यातील मारवड आणि भरवस मंडळात अतिवृष्टी झाल्याने नाल्यांना पूर आल्यामुळे काही गावांचा संपर्क तुटला होता. कळमसरे, नीम, वासरे, खेडी, मारवड, डांगरी, बोहरा परिसरातील फरशी पुलावरून पाणी वाहत असल्याने संपर्क तुटला होता. तर वासरे गावाला पाण्याचा वेढा पडल्याने गावात प्रत्येक गल्लीत पाणी वाहताना दिसून आले. भरवस येथील रेल्वे बोगद्यातून पाणी वाहत असल्यामुळे वाहतूक ठप्प झाली होती. पाडसे, खर्दे, चौबारी गावात पाण्यामुळे नुकसान झाले आहे. वादळ वारा असल्यामुळे वीज प्रवाह बंद झाला होता. मारवड भरवस मंडळातील बऱ्याच सहा गावातील पिकांचे या पावसाने प्रचंड नुकसान झाल्याचेही चित्र आहे. भरवस मंडळातील मुडी मांडळ परिसरात लौकी नाला व मानमोड्या नाला तुडुंब वाहत होते. लौकी नाल्याचे अनेक शेतांमध्ये पाणी घुसले होते. मात्र जून, जुलै, ऑगस्ट या तीन महिन्यात प्रथमच दमदार पाऊस झाल्याने नदी नाले जोरदार वाहू लागले आहेत. यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटण्यास मदत होणार आहे. अमळनेर मंडळात अडुसष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झाली, तर शिरूर मंडळात तेहतीस मिलीमीटर, तर पातोंडा अडुसष्ट मिलीमीटर, मारवड एकशे वीस मिलीमीटर, नगाव सहासष्ट मिलीमीटर, अमळगाव पंचावन्न मिलीमीटर, भरवस बासष्ट मिलीमीटर, वावडे साठ मिलीमीटर इतक्या मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. अमळनेर नगर परिषदेच्या अग्निशमन विभागाने अग्निशमन साहित्यांचा वापर करून गणेशाची मूर्ती साकारली आहे. पर्यावरणपूरक गणेशोत्सव साकारल्याने मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी अग्निशमन विभागाचे कौतुक केले आहे. नगर परिषद अग्निशमन विभागातील अधिकारी गणेश गोसावी, दिनेश बिऱ्हाडे, फारुख शेख, जफर पठाण, आनंदा झिंबल, सत्यम संदानशिव, मच्छिंद्र चौधरी, भिका संदानशिव, वसीम पठाण, आकाश संदानशिव, बाळकृष्ण जाधव, भिकन पठाण, लखन कंकरे, विकी भोई या सर्व कर्मचाऱ्यांनी सामाजिक ऐक्याचे दर्शन घडवून गणेशाची आगळीवेगळी मूर्ती साकार करून गणेशाची मांडणी केल्याने त्यांचे कौतुक होत आहे.
अमळनेर शहरातील जी एस हायस्कूलच्या लायन्स क्लब हॉलमध्ये अखिल भारतीय तालुकास्तरीय विद्यार्थी विज्ञान मेळावा उत्साहात पार पडला. या मेळाव्यात तालुक्यातील इयत्ता आठवी ते दहावीच्या पंधरा शाळांतील विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट सादरीकरण केले. या स्पर्धेत साने गुरुजी कन्या शाळेची विद्यार्थिनी रिया योगेश जाधव हिने प्रथम क्रमांक पटकावला, तर वावडे येथील बी बी ठाकरे हायस्कूलची विद्यार्थिनी खुशी विनोद ठाकरे हिने द्वितीय क्रमांक पटकावला, तर पी बी ए इंग्लिश स्कूलचा हेतल रवींद्र बिराडे आणि साने गुरुजी विद्यालयाचा मयूर गजानन पाटील यांना उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आले. प्रथम व द्वितीय क्रमांकाचे विद्यार्थी आगामी जिल्हास्तरीय विद्यार्थी विज्ञान मेळाव्यासाठी निवडले गेले असून त्यांच्या यशाचे सर्वत्र कौतुक होत आहे. सदर मेळाव्यासाठी अमळनेर तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी रावसाहेब पाटील यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले. या विज्ञान मेळाव्यासाठी ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी प्रमोद पाटील, मुख्याध्यापक विनोद कदम, विज्ञान अध्यापक मंडळाचे अध्यक्ष निरंजन पेंढारे, डी ए धनगर, दीपक महाजन, नंदा पाटील, अजय बोरसे यांचे सहकार्य लाभले. सूत्रसंचालन निरंजन पेंढारे यांनी केले, तर आभार प्रदर्शन दीपक महाजन यांनी केले. मोटरसायकल स्लिप झाल्याने एकाचा मृत्यू झाल्याची घटना एकोणीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास शिरूर ते कावपिंपरी गावादरम्यान घडली. रामलाल सहादा बारेला व सीताराम सहादा बारेला हे दोघे भाऊ मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणीस ई के चोपन्न छप्पन्नने शिरूर येथून कावपिंपरीला नातेवाईकांना भेटण्यासाठी जात असताना अकरा वाजण्याच्या सुमारास आबा महाजन यांच्या शेताजवळ मोटरसायकल स्लिप झाल्याने दोघे जण खाली पडले. त्यात रामलाल याला डोक्यावर, पाठीवर आणि कमरेला मार लागल्याने आजूबाजूच्या गावच्या लोकांच्या सहकार्याने त्याला उपचारासाठी धुळे येथे सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले. दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांनी उपचार घेताना त्याचा मृत्यू झाला. केशीराम सहादा बारेला याने अमळनेर पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून रामलाल याच्या मृत्यूस व मोटरसायकलच्या नुकसानीस कारणीभूत ठरल्याप्रकरणी सीताराम बारेला यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रताप महाविद्यालयाच्या मराठी विभागाच्या वतीने मराठी वाङ्मय मंडळाचे उद्घाटन नुकतेच करण्यात आले. यावेळी प्राध्यापक डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी उपस्थित होते. त्यांनी मराठी साहित्याचे सामाजिक योगदान या विषयावर आपले विचार मांडले. यावेळी मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक ज्ञानेश्वर कांबळे, डॉक्टर रमेश माने, प्राध्यापक योगेश पाटील, डॉक्टर विलास गावित, प्राध्यापक तुषार पाटील, प्राध्यापक सागर सैंदाने, प्राध्यापक गोपाल बडगुजर यांसह विभागातील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक प्राध्यापक ज्ञानेश्वर कांबळे यांनी केले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक गोपाल बडगुजर यांनी केले व आभार प्राध्यापक सागर सैंदाने यांनी मानले. प्रस्तुत कार्यक्रमाच्या आयोजनात मराठी विभागातील सर्व प्राध्यापकांनी विशेष परिश्रम घेतले.
बंद पडलेल्या लिफ्टला पर्यायी व्यवस्था न केल्याने एकाचा विजेचा शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना एकोणीस जुलैला सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. उशिरा फिर्याद दिल्यावरून ठेकेदार आणि अभियंत्याविरुद्ध मृत्यूस कारणीभूत असल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चोपडा रस्त्यावरील गजानन महाराज मंदिराजवळ ठाकूरदास चांदवानी यांच्या वाणिज्य इमारतीचे बांधकाम सुरू असून त्या ठिकाणी विनायक रतिराम नाईके राहणार सुदामापुरी सिंहाळा खंडवा मध्य प्रदेश हा सेंटरिंग काम करत होता. त्या ठिकाणची कामावरची पुली बंद पडली होती. त्यामुळे त्याच्या मित्र राजाबाबूने त्याला पाचव्या मजल्यावरून लोखंडी सळईला दोरी बांधून ओढायला सांगितली. तो सळई ओढत असताना अचानक लिफ्ट सुरू झाली आणि लोखंडी सळई लिफ्टच्या विद्युत प्रवाहाला स्पर्श झाल्याने विनायक याला शॉक लागला. त्याला ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी विनायकला मृत घोषित केले. ठेकेदार सुभाष त्रिभुवन आणि अभियंता निखिल नागदेव यांनी लिफ्ट बंद झाल्यानंतर पर्यायी व्यवस्था केली पाहिजे होती आणि खबरदारी घ्यायला पाहिजे होती, ती घेतली नाही. निष्काळजीपणाने त्याचा मृत्यू झाला. विनायकचे वडील नानू यांनी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी अमळनेर पोलीस स्टेशनला ठेकेदार आणि अभियंत्याविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम एकशे सहा एक प्रमाणे मरणास कारणीभूत ठरल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर करीत आहेत. क्रीडा दिनाचे औचित्य साधत प्रताप महाविद्यालयाच्या क्रीडा विभागातर्फे विविध खेळातील खेळाडूंचे स्टॅच्यूंचे अनावरण करण्यात आले. उपप्राचार्य प्राध्यापक पराग पाटील यावेळी उपस्थित होते. यावेळी जुदो खेळातील खेळाडूंनी अतिशय उत्कृष्ट खेळाचे सादरीकरण केले. जिमखाना समन्वयक डॉक्टर एस बी नेरकर यांनी क्रीडा दिवसाविषयी महत्त्व आपल्या मनोगतातून व्यक्त केले. अमळनेर शहरातील धनदाई कला व विज्ञान महाविद्यालयात मेजर ध्यानचंद जयंती व राष्ट्रीय क्रीडा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी क्रीडा ज्योत प्रज्वलन व मेजर ध्यानचंद प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी के डी पाटील, प्राचार्य डॉक्टर एच एम पाटील उपस्थित होते. प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर शैलेश पाटील यांनी केले. प्राध्यापक डॉक्टर लीलाधर पाटील, प्राध्यापक डॉक्टर किशोर पाटील, प्राध्यापक व विद्यार्थी विद्यार्थिनी व खेळाडू उपस्थित होते. आभार प्राध्यापक डॉक्टर शैलेश पाटील यांनी मानले.